नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सोयाबीन बाजारामध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात बदल झाला आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील आजचा महत्त्वाचा सोयाबीन मार्केट रेट. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. याचा फटका शेतकरी वर्गाला बसला आहे. चला तर आता आपण बघूया की या अतिवृष्टीनंतर सोयाबीनचे बाजारभाव वाढणार का आणि सोयाबीन बाजारभाव 5000, 5500, 6000 रुपये प्रति क्विंटल होणार का? महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, जालना असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा बाजारभाव बघणार आहे. आज सर्वाधिक बाजारभाव अहमदपूर या ठिकाणी 4600 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे मिळाले आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी 40 ते 45 रुपयाच्या घरात बाजारभाव आजच्या मितीला पाहायला मिळतो. सरासरी दराचा विचार जर केला तर 41, 42, 43, 44 रुपयापर्यंत आपल्याला मार्केटचा अपडेट आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. यामध्ये सर्वाधिक बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव आणि सरासरी बाजारभाव अपडेट आहे. येत्या काही दिवसामध्ये 5000, 5500, 6000पर्यंत सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला जाताना दिसणार आहे. कारण का मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये आज नुकसान झालेलं आहे. या नुकसानीनंतर आता बाजारभावाचा ट्रेंड कसा होणार याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कारण का 50 ते 60% क्षेत्रफळावरचं संपूर्ण सोयाबीन खराब झालेलं आहे. याच्यातच आता मार्केटची अपडेट कशी आहे हे तिकडे बघणं आता महत्त्वाचं राहणार आहे. पहिलं मार्केट आहे अमरावती मार्केट. 900 क्विंटल अवकाले 4000 ते 4410 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती मार्केटमध्ये सरासरी दर 40 ते 44.10 रुपये अमरावती या ठिकाणचा मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट महत्त्वाचं मार्केट जे आहे अहमदपूर मार्केट. 480 क्विंटल अवकाले 3800 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहमदपूर शहरामध्ये सरासरी 38 ते 46 रुपयाचा बाजारभाव अहमदपूर या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे महत्त्वाचं मार्केट लातूर मार्केट. 870 क्विंटल अवकाले 3800 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर 38 ते 45 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जालना मार्केट. 960 क्विंटल अवकाले 3800 ते 4530 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये सरासरी दर 38 ते 45.3 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे मंगळूर पीर 455 क्विंटल अवकाले 4000 ते 4550 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मंगळूर पीर शहरामध्ये 40 ते 45.5 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाची अपडेट जे आहे महत्त्वाच्या मार्केटमधील काय परिस्थिती आहे चला तर जाणून घेऊया. यामध्ये जळगाव म्हसावद 3000, छत्रपती संभाजीनगर 4150, पुसद 4200, मानोरा 4500, तुळजापूर 4300, सोलापूर 4500 रुपये, जळगाव 4250, नागपूर 4161 रुपये. तसेच इतर महत्त्वाचे अपडेट जे आहे यामध्ये अमळनेर 3875, यवतमाळ 4300, अकोला 49 500 रुपये, लासलगाव निसाब निफाड 4500 रुपये, मूर्तिजापूर 4300 रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. त्याचप्रमाणे मलकापूर 4100, देऊळगाव राजा 4900, अहमदपूर 4600 रुपये, मुरुम 3600 रुपये, औरस शहाजानी 4400 रुपये, मंगळूर पीर 4500 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाचे अपडेट निलंगा 4400, सेनगाव 4300, मंगळूर पीर 4500 रुपये, देवणी 4450 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट, आजचा सोयाबीन बाजारभाव जाणून घेण्यासाठी, त्याचबरोबर तूर असेल, त्याचबरोबर सोयाबीन असेल, त्याचबरोबर टोमॅटो असेल, कांदा असेल, यांची व्हिडिओ लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.